jayjayraghuvirsamarth. Shri Samarth आज्ञेने आज आपण विराट पिंड ब्रह्मांडाची रचना कशी आहे ते बघूया. Pindi te bramandi, ब्रह्मांडी तेची पिंडी, ह्या उक्तीनुसार आज आपण बघूया की देहाचं आणि पिंड म्हणजे पिंड म्हणजे काय हो, देह, आणि ब्रह्मांड म्हणजे काय, हे जे ब्रह्मांड आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, हे ब्रह्मांडात सामावलेलं आहे. सूर्य दिसतोय, चंद्र दिसतोय, याचा आणि देहातील अवयवांचा कसा संबंध आहे तो बघूया आपण. विराट पिंड ब्रह्मांड रचना बघूया आपण आज. पृथ्वी म्हणजे मांस, जे आपल्या शरीरातलं मांस आहे तीच काय आहे हो, पृथ्वी. पर्वताधिक पाषाण, पर्वतातले जे पाषाण आहेत ब्रह्मांडामध्ये तेच काय आहे हो, ते म्हणजे आपल्या अस्थी. व्यवस्थित श्रवण करा. पृथ्वी म्हणजे मांस, पर्वताधिक पाषाण म्हणजे अस्थी. वृक्षलता म्हणजे जे काय वृक्ष वगैरे दिसत आहेत आपल्याला आजूबाजूला परिसरामध्ये ते काय आहेत, वृक्षलता म्हणजे रोम. नद्या, ज्या नद्या ब्रह्मांडामध्ये वाहतात त्या म्हणजे आपल्या शरीरात वाहणाऱ्या नाड्या, असणाऱ्या नाड्या, नद्या म्हणजे नाड्या. पर्जन्यवृष्टी म्हणजे वीर्य. भूमी म्हणजे शोणित. समुद्र म्हणजे उदर. पिंड ब्रह्मांड रचना बघतोय आपण. तुम्हाला जर काय यामध्ये आणखीन काय बदल हवा असेल तर कमेंट करून जरूर सांगा. हे पण कसं आहे, अद्वैत निरूपण आहे सगळं. कसं आहे व अद्वैत निरूपण आहे. नक्षत्र तारांगण म्हणजे दंतमाला. जे काय आपल्याला नक्षत्र तारा सूर्यमंडलात दिसतात ते म्हणजे आपले काय हो, दंतमाला. यम म्हणजे दाढा, यम म्हणजे दाढा. चंद्र सूर्य म्हणजे नेत्र. पिंड ब्रह्मांडाची रचना बघतोय आपण. चंद्र सूर्य म्हणजे काय हो, नेत्र. पूर्व दिशा म्हणजे पाय, पश्चिम दिशा म्हणजे शिर, उत्तर दिशा म्हणजे शरीराचा डावा भाग, दक्षिण दिशा म्हणजे शरीराचा उजवा भाग.
वडवानल म्हणजे जठराग्नी. रच आपण काय केलंय, पिंड ब्रह्मांडाची रचनाची तुलना केलेली आहे. वडवानल म्हणजे जठराग्नी. पवन म्हणजे प्राण. पवन म्हणजे प्राण. कारण का हो, व्यक्तीचा प्राण गेला की पहिल्यांदा काय बघतात? काय बघतात? प्राण गेला म्हणजे काय बघतात हो? नाका जवळ काय नेतात? म्हणजे हात लावून बघतात की वायू चालू आहे का, श्वासोश्वास चालू आहे का. त्यानंतरच काय हो म्हणतात, श्वासोश्वास चालू नसेल तर काय म्हणतात हो, त्याचा प्राण गेलाय. म्हणजेच पवन म्हणजे काय हो, प्राण. आकाश म्हणजे शिर. आकाश म्हणजे शिर. आपलं मस्तक म्हणजे काय हो, आकाश. सुरगण म्हणजे नखे. सुरगण म्हणजे नखे. मृत्यू म्हणजे गुद. मृत्यू म्हणजे गुद. इंद्र म्हणजे हात. इंद्र म्हणजे हात. वरुण म्हणजे जीवा. वरुण म्हणजे जीवा. वामन म्हणजे पाय. वामन म्हणजे पाय. अश्विनी कुमार म्हणजे नासिक. अश्विनी कुमार म्हणजे नासिक. म्हणजे नाकाच्या जे दोन नाकपुडे आहेत दोन, त्याला काय म्हणतात हो, अश्विनी कुमार. विष्णू म्हणजे अंतकरण. विष्णू म्हणजे अंतकरण. रुद्र म्हणजे अहंकार. रुद्र म्हणजे अहंकार. प्रजापती म्हणजे लिंग. प्रजापती म्हणजे लिंग. माया म्हणजे योनी. सरस्वती म्हणजे सुवचन. आपल्या तोंडातून जे सुवचन निघतं त्याला काय म्हटलं जातं हो, सरस्वती. लक्ष्मी म्हणजे निवृत्ती. लक्ष्मी म्हणजे निवृत्ती. अवदसा म्हणजे प्रवृत्ती. अवदसा म्हणजे प्रवृत्ती. हिमालय म्हणजे नासिकाग्रावरील ऊर्ध्व मेरुदंड. हिमालय म्हणजे नासिकाग्रावरील ऊर्ध्व मेरुदंड. एकवीस स्वर्ग म्हणजे, बघा व्यवस्थित श्रवण करा.
एकवीस स्वर्ग म्हणजे कटिबंधापासून ते मानेचे मणिबंधापर्यंत एकवीस बंध आहेत. एकवीस स्वर्ग म्हणजे काय हो? कटिबंधापासून ते मानेचे मणिबंधापर्यंत एकवीस बंध आहेत. म्हणजे काय होते? मणके आपण म्हणतो, कटिबंध म्हणजे मणके जे दिलेले आहे ते काय एकवीस बंध आहेत, त्यास काय म्हणतात व एकवीस स्वर्ग. चौऱ्याऐंशी योनी म्हणजे वरील प्रत्येक मणिबंधास काय आहेत? चार चार छिद्र आहेत. काय आहेत हो? चार चार छिद्र आहेत. म्हणून काय हो? एकवीस चौक चौऱ्याऐंशी. अशी काय आहे हो? विराट पिंड ब्रह्मांडाची रचना आहे. विराट पिंड ब्रह्मांडाची काय आहे हो? रचना आहे. असं म्हणजे जे पिंडी तेच काय आहे हो? ब्रह्मांडी आहे. जे पिंडी तेच काय दिले, दाखवून दिले हो? ब्रह्मांडी दिले. अशी ही काय आहे हो? विराट पिंड ब्रह्मांडाची रचना आहे. विराट पिंड ब्रह्मांडाची रचना आहे. मग अशा प्रकारे काय हो? विराट पिंड ब्रह्मांडाची रचना सांगितलेली आहे. आणि असं पृथ्वी म्हणजे मांस, पाषाण म्हणजे अस्थि, पर्वताधिक पाषाण म्हणजे अस्थि, अशा प्रकारे काय केलंय हो? किती सुंदर भाग दिलेला आहे या समासामध्ये, किती सुंदर सांगितलेलं आहे. विराट पिंड ब्रह्मांडाची रचना यामध्ये सांगितलेली आहे. किती सुंदर वर्णन केलंय. जिथल्या तिथं काय केलंय? पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजे पिंडामध्ये जे जे आहे मांस, अस्थि, रोम, नाड्या, उदर, दंतमाला, दाढा, नेत्र, पाय, शिर, हे काय केलंय हो? त्याची समानता कुठं दाखवली? ब्रह्मांडामध्ये तुलना केलेली आहे. म्हणजे पिंडाची जशी रचना भगवंताने बनवली तशीच काय आहे हो? ब्रह्मांडाची रचना आहे. किती सुंदर प्रकारे या ग्रंथामध्ये काय केलेलं आहे हो? या पिंड ब्रह्मांडाची काय केली आहे? पिंड विराट पिंड ब्रह्मांडात्मक रचना काय दाखवलेली आहे. आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की काय हो, पिंडात जे आहे तेच काय आहे हो? ब्रह्मांडामध्ये आहे. मग ही अशी ही रचना काय आहे पिंडाची जशी, म्हणजे बनवणारा किती श्रेष्ठ असेल हा पिंड आणि हा ब्रह्मांड. साम्य तर दोन्हीमध्ये काय आहे हो? सर्व साम्य आहे दोन्ही पण, पिंड आणि ब्रह्मांड.
मग या पिंड ब्रह्मांडाची रचना करणारा किती श्रेष्ठ आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचंय. असं सुंदर प्रकारे काय केलंय व विराट पिंड ब्रह्मांडाची रचना केलेली आहे. आता अनेक तत्व आहेत, पंचतत्व आहेत, पंचप्राण आहेत, ते पण काय आहे हो, ह्या शरीराशी काय आहे, निगडीत आहे. ते आपण कधी बघूया, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघूया. आमचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास सबस्क्राईब करा.